नमस्कार मित्रांनो, नवीन स्टोरीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चला तर आपण आपल्या स्टोरीला सुरुवात करूया. प्रशांतचा ऑफिसचा पहिला दिवस होता. प्रशांतने जसा ऑफिसमध्ये प्रवेश केला तशा ऑफिसमध्ये काम करणाऱ्या अनेक सुंदर मुली त्याच्याकडे पाहू लागल्या. अनेक मुलींच्या नजरा प्रशांतवर खिळल्या होत्या. प्रशांत त्या क्षणाचा मनसोक्त आनंद घेत होता. तो आत्मविश्वासाने पावले टाकत पुढे जात होता. सुरुवातीपासूनच प्रशांतला अशा प्रकारे केंद्रस्थानी राहणे आवडत असायचे. जन्मापासूनच तो एक अतिशय गोरा आणि सुंदर लहान मुलगा होता. जसजसा तो मोठा होत गेला तसतसे त्यांचे रूप अधिकच सुंदर होत गेले. तो कॉलेजला पोहोचेपर्यंत त्यांची पिळदार शरीर यष्टी, कुरळे केस आणि निळे डोळे पाहून मुली त्याच्या मागे पुढे फिरू लागल्या होत्या. पण तो कोणत्याच मुलीला भाव देत नव्हता. त्याच्या वडिलांनी त्याला नेहमी समजावले होते की फक्त दिसायला सुंदर असण्याचा काही उपयोग नाही. माणसाला आयुष्यात काहीतरी मिळवण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात आणि चांगले शिक्षण घेऊन त्यातून सुद्धा काहीतरी बनायचे असते. मात्र यासोबतच वागणूकही योग्य असायला हवी असे त्यांची आई त्याला समजावून सांगायची. पण हळूहळू प्रशांतमध्ये आपण प्रत्येक क्षेत्रात अव्वल आहोत असा अहंकार वाढू लागला. तो अभ्यासात हुशार होताच, यासोबतच तो कुठेही गेला तरी त्याची पहिली छापही लोकांवर अप्रतिम अशी पडत होती. कारण तो दिसायला अतिशय देखणा आणि हुशार होता. सगळंच अप्रतिम होतं. त्याला जे काही साध्य करायचे होते ते त्याने साध्य केले होते. पण हळूहळू त्याच्यामध्ये अहंकार खूपच वाढला होता. तो आपल्या मागे पुढे करणाऱ्या कितीतरी मुलींना कोणत्याही प्रकारे भाव देत पुढे आला होता. परंतु आता त्याला सुद्धा एका जीवनसाथीची गरज वाटू लागली होती आणि त्याच्या घरातील लोक सुद्धा त्याच्यावर लग्न करण्यासाठी दबाव टाकत होते. तेव्हा प्रशांतने आपल्या घरातील लोकांना स्पष्ट सांगितले होते की मला अशी तशी मुलगी नको, मला माझ्या तोडीस तोड देणारी जीवनसाथी हवी आहे, जी मला माझ्या बरोबरीची वाटेल, तिचे चांगले शिक्षण झालेच असावे आणि ती दिसायला सुद्धा खूप सुंदर असावी. शेवटी मुली शोधल्यानंतर दीप्तीला पसंत करण्यात आली होती. दीप्तीचा फोटो पाहिल्याबरोबर प्रशांतच्या मनामध्ये खळबळ उडाली. पण प्रत्यक्षात प्रशांत उद्धटपणे म्हणाला, ती फक्त दिसायला चांगली आहे की ती सुशिक्षितही आहे. तेव्हा प्रशांतची आई दीप्तीची स्तुती करू लागली आणि म्हणाली, अरे बाळा, ती एका खूप मोठ्या सरकारी कंपनीमध्ये काम करते. त्याचबरोबर ती जेवणसुद्धा खूप चांगल्या प्रकारे बनवते आणि तिला घर समजण्याची सुद्धा खूप हौस आहे. दीप्तीविषयी आपल्या आईच्या तोंडून अशी स्तुती ऐकल्याबरोबर प्रशांतच्या मनात लाडू फुटू लागले होते. तरीसुद्धा तो आपल्या आईला उलट प्रश्न करत म्हणाला, आई, लगेचच तुला त्या मुलीविषयी एवढे कसे माहीत झाले? तेव्हा त्याची आई म्हणाली, दीप्ती माझ्या मैत्रिणीच्या नंदेची मुलगी आहे. मी तर दोन वेळा तिला भेटलीसुद्धा आहे. जेव्हा माझ्या मैत्रिणीने तिच्या लग्नाचा विषय काढला तेव्हा सर्वात अगोदर मला तुझीच आठवण आली बाळा.
तू एकदा तिला भेटून तर घे, मग बघूया तुला ती आवडली तर पुढचे बोलणे करता येईल. प्रशांतला तर लगेचच तिला भेटण्याची इच्छा झाली होती. तरीही तो आपल्या आईला म्हणाला, ठीक आहे आई, तू बोलतेस तर एकदा भेटून घेतो, पण तू पहिल्यांदाच भेटीत लग्नाविषयी बोलू नकोस. तेव्हा प्रशांतची आई खुश झाली आणि म्हणाली, नाही बोलणार बाळा, जोपर्यंत तू त्या मुलीला पसंत करत नाहीस आणि तुझी पसंती आम्हाला सांगत नाहीस तोपर्यंत आम्ही पुढची बोलणी करणार नाही. जेव्हा पहिल्यांदा प्रशांत दीप्तीला भेटला तेव्हा तो तिच्याकडे पाहत राहिला. तिचे मधुर बोलणे आणि जीवनाकडे पाहण्याचा तिचा दृष्टिकोन जाणून घेतल्यानंतर प्रशांत खूपच प्रभावित झाला होता. दीप्ती खुल्या मनाची मुलगी होती. आयुष्य आनंदाने कसे जगायचे हे तिला माहीत होते. प्रशांतने पहिल्या भेटीतच तिच्यासोबत आपल्या भावी आयुष्याची स्वप्ने बघायला सुरुवात केली होती. पण दीप्तीने विचार करायला थोडा वेळ मागितला होता. प्रशांतला हे ऐकून थोडा धक्काच बसला, कारण त्याला वाटत होते की कोणतीही मुलगी आपल्याला पाहताक्षणी आपला स्वीकार करत करून आपल्याबरोबर लग्न करण्यास तयार होईल. पण दीप्तीने विचार करायला थोडा वेळ मागितला. तेव्हा प्रशांतचा अहंकार दुखावला गेला. शेवटी एक आठवड्यानंतर उत्तर आले होते. दीप्तीच्या घरच्या लोकांनी लग्नासाठी होकार दिला होता. तेव्हा प्रशांतसुद्धा मागच्या गोष्टी विसरून पुढच्या आयुष्याचा विचार करू लागला होता. त्यानंतर सर्व काही खूप लवकर झाले. लवकरच दोघांचा साखरपुडा झाला. साखरपुडा झाल्यानंतर ब्राह्मण म्हणाले की सहा महिन्यानंतर लग्नासाठी चांगला मुहूर्त आहे. परंतु प्रशांतने हट्ट करत पंधरा दिवसानंतरचा मुहूर्त काढायला सांगितला. तेव्हा त्यांच्या घरातील लोकसुद्धा त्याच्या या निर्णयाने हैराण झाले होते. कारण जो मुलगा लग्नासाठी तयार होत नव्हता तोच मुलगा आत्ता लग्नासाठी एवढा उतावळा का झाला आहे? परंतु मुलीच्या आनंदासाठी खूप कमी दिवस असताना सुद्धा जोरदार लग्नाची तयारी करण्यात आली आणि मोठ्या धूमधडाक्यात त्या दोघांचे लग्न करून देण्यात आले. लग्नानंतर हनीमूनसाठी दोघेही सिंगापूर गेले होते. न लग्नानंतर प्रशांतचा आत्मविश्वास खूप वाढला होता. सोबत एवढी सुंदर बायको असल्यावर कोणालाही असेच वाटेल की आपले नसीब खूप चांगले आहे. तर दुसऱ्या बाजूला दीप्तीसुद्धा एवढा हँडसम आणि स्मार्ट नवरा मिळाल्या मिळाल्याच्या आनंदामध्ये खूप खुश होती. त्यामुळे तिच्या चेहऱ्याचा रंग अजूनच गुलाबी झाला होता. ते दोघेही नवरा बायको कुठेही गेले तरी सर्व लोक त्यांच्याकडे पाहून म्हणत की अगदी परफेक्ट जोडी आहे. लोकांचे असे बोलणे जेव्हा प्रशांतच्या कानावर पडत होते तेव्हा त्याचा अहंकार अजूनच वाढत चालला होता. त्यामुळे त्याला असे वाटत होते की माझ्या एवढा सुखी माणूस या जगात दुसरा कोणीही नाही, कारण तो स्वतः हँडसम आणि स्मार्ट होता.
आणि आता त्याला जी जीवनसाथी मिळाली होती ती सुद्धा त्याच्याच तोंडाची होती. हळूहळू दिवस असेच आनंदात निघून जात होते. अशातच एक दिवस आनंदाची बातमी मिळाली की प्रशांतचे प्रमोशन झाले आहे आणि त्यांची बदली दीप्तीच्या माहेरच्या शहरात म्हणजे नागपूरला झाली आहे. दीप्ती लग्नाअगोदर तिथेच नोकरी करत होती, त्यामुळे तिचीसुद्धा बदली सहजरित्या नागपूरमध्ये झाली. दीप्ती आपल्या आईबाबांची एकुलती एक मुलगी होती. आता एकाच शहरा शहरामध्ये नोकरी आणि माहेर असल्याकारणाने ती नेहमी आपल्या आईबाबांना भेटण्यासाठी जात होती. यावर प्रशांतचाही आक्षेप नव्हता. उलट प्रशांतही सासरच्या मंडळींना भेटत राहिला. यापुढे सासरची सर्व संपत्ती आपल्याला सांभाळावी लागेल असा विचारही त्याच्या मनात होता. म्हणून तोही पूर्ण अधिकाराच्या भावनेने ते घर आपलेच मानू लागला होता. एके दिवशी दोघेही ऑफिसमधून घरी आले. स्वय स्वयंपाकाने तयार केलेले जेवण जेवून झाल्यावर दोघेही बेडरूममध्ये होते. प्रशांतने दीप्तीला प्रेमाने आपल्या मिठीत घेतले आणि म्हणाला, आत्ता आपल्या लग्नाला पाच वर्ष झाली आहेत. तुझ्या आई वडिलांनीही मला वारंवार सांगितले आहे की तुम्ही दोघे आम्हाला आजी आजोबा होण्याचा आनंद कधी देणार? त्यावर दीप्ती हसून म्हणाली की तुझे आई वडील पण मला सारखे सांगत असतात की आम्हाला आजी आजोबा व्हायचे आहे. आता मलाही आई व्हायचे आहे. म्हणूनच तर मागच्या आठवड्यात आपण आपल्या दोघांच्या सर्व तपासण्या करून घेतल्या आहेत. त्याचे रिपोर्ट्स येणे बाकी आहे, पण रिपोर्ट्समध्ये सर्व काही ठीक असावे. तेव्हा प्रशांत तिच्या डो डोळ्यांमध्ये पाहत म्हणाला, सर्व ठीक असेल प्रिये, फक्त मला अजून थोडा वेळ प्रेम देण्याची गरज आहे. तेव्हा दीप्ती हलकेसे हसत लाजतच म्हणाली, अच्छा. तेव्हा प्रशांतसुद्धा गालातल्या गालात हसला आणि त्याने तिला अजूनच आपल्या जवळ घेतले. तेव्हा दीप्तीलासुद्धा जा जणू काही आपल्या डोळ्यांनी प्रशांतला सहमती दिली होती. तेव्हा प्रशांतचा उत्साह अजूनच वाढला होता. त्याच्याही मनात बाप होण्याची इच्छा जागृत झाली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी दीप्ती आळस देत उठली आणि तिने दीर्घ श्वास घेतला. शेजारी झोपलेल्या प्रशांतच्या प्रेमात ती पडली होती. हा विचार करून ती लाज तिला लाज वाटली की आता काही दिवसातच तीही आई होणार आहे आणि प्रशांत बाप होणार आहे. त्यावेळी ती गोड स्वप्नात हरवली होती. पण अचानक तिच्या फोनची रिंग वाजली. तिने फोन उचलला तेव्हा तो तिच्या हातातून निसटला आणि खाली पडला. कुठल्या तरी हॉस्पिटलमधून फोन आला होता. तिच्या आईबाबांचा अपघात झाला होता. घाबरलेल्या अवस्थेत ती प्रशांतला हलवून म्हणाली, उठ लवकर, आपल्याला हॉस्पिटलमध्ये जायचे आहे. प्रशांत लगेच उठून बसला. तेव्हा रडतच दीप्तीने प्रशांतला सर्व काही सांगितले.
तेव्हा प्रशांतही घाबरला आणि गाडीची चावी घेऊन लगेच हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी घराबाहेर पडला. तेव्हा दीप्तीसुद्धा लगेचच त्याच्यासोबत घराबाहेर पडली आणि हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यानंतर समजले की सर्व काही संपले आहे. दीप्तीचे आई-बाबा आता या जगात राहिले नव्हते. ते लोक सकाळीच कारमधून मार्केटकडे जात होते. तेव्हा अचानक समोरून येणाऱ्या ट्रकने त्यांच्या कारला जोरात धडक दिली आणि त्या अपघातमध्ये त्या दोघांनाही त्यांचा जीव गमवावा लागला. एवढा मोठा धक्का बसल्यानंतरही दीप्ती स्वतःला सांभाळू शकत नव्हती. परंतु प्रशांत मोठ्या मुश्किलीने तिला सांभाळण्याचा प्रयत्न करत होता. जे व्हायचे होते ते घडून गेले होते. पण अचानकपणे प्रशांत आता खूप श्रीमंत झाला होता. कारण आता त्याच्या सासू सासऱ्याचे मोठे घर, त्यांची सर्व प्रॉपर्टी प्रशांतची झाली होती. पण दीप्तीला तिचे भान हरपल्यासारखे वाटत होते. तिने ऑफिसला जाणेही बंद केले होते. दिवसभर ती घरात बसून रडत असायची. प्रशांतने तिला खूप समजवायचा प्रयत्न केला तेव्हा कुठे ती थोडे जेवत असायची. हळूहळू या गोष्टीला दोन महिने झाले होते. मात्र दीप्तीच्या वागण्यामध्ये कोणतीही सुधारणा झाली नाही. एक दिवस रात्री प्रशांत घरी आला. रात्रीचे जेवण करून जेव्हा तो बेडरूममध्ये आला तेव्हा त्याला दिसले की दीप्ती बेडच्या एका बाजूला शून्यात नजर घातल्यासारखी एकटक पाहत होती. तिला अशी पाहून प्रशांत चिडला आणि तिच्याजवळ आला आणि तिच्या खांद्याला हात लावून म्हणाला, एक किती दिवस तू अशीच राहणार आहेस? तुला या अवस्थेत पाहून मला खूप वाईट वाटते. तेव्हा दीप्ती त्याच्या खांद्यावर डोके ठेवत रडत म्हणाली, प्रशांत, आई बाबा गेले त्यामुळे माझे कोणत्याच गोष्टीमध्ये मन लागत नाही. तेव्हा प्रशांत म्हणू लागला की जे जाणार होते ते निघून गेले आहेत, पण आपल्याला तर जगावेच लागेल ना. त्या लोकांची शेवटची इच्छा होती की आपण सुद्धा आई बाबा बनावे, त्यामुळे आपल्याला त्यांच्या इच्छेचा मान राखायला हवा. एवढे बोलून तो तिला आपल्याजवळ घेऊ लागला. तेव्हा दीप्ती त्याला दूर करत म्हणाली, प्रशांत आता नको, आता मी दुःखात आहे, मला काहीच चांगले वाटत नाही आहे. तेव्हा प्रशांतला खूपच राग आला आणि तो रागातच म्हणाला, मी दोन महिन्यांपासून तुझे नाटक पाहत आहे. मी दोन महिने वाट पाहिली, बरोबर ना? परंतु आता माझ्याकडूनच जास्त वेळ थांबणे शक्य नाही. माझ्या आयुष्यामध्ये मी एवढा वेळ कोणासाठी थांबू शकत नाही. मला सुद्धा आनंदी राहण्याचा अधिकार आहे. माझे लग्न झाले आहे, परंतु तू तर मला तरसवत आहेस आणि अजून किती दिवस तू असेच तुझ्या आईबाबांचे दुःख धरून बसणार आहेस?
मी असा ब्रह्मचारी बनून नाही राहू शकत. मला बाप बनण्याचे सुख हवे आहे. तेव्हा दीप्ती थोडा वेळ शांतपणे उभी राहिली आणि म्हणाली, तुला एवढी कसली घाई आहे? तेव्हा प्रशांत म्हणाला, आयुष्याचा काय भरोसा, कधी काय होईल. मला अजून वाट पाहायची नाही. जर तू माझी गोष्ट मान्य केली नाहीस तर मी दुसरे लग्न करेन. मी दुसऱ्या कोणाला तरी माझ्या बेडरूममध्ये घेऊन येईन, तेव्हा तुला समजेल. प्रशांतच्या तोंडून असे वाक्य ऐकल्याबरोबर दीप्तीच्या पायाखालची जमीनच सरकून गेली. ती हैराण होत म्हणाली, मी इथे एवढे मोठे दुःख सहन करत आहे आणि तुम्हाला मात्र वासना पूर्ण करायची आहे. तेव्हा प्रशांत रागातच म्हणाला, तू माझ्या प्रेमाला वासनेचे नाव the less. आता तर मी तुझी लायकी तुला दाखवणारच. एवढे बोलून तो रागातच बेडरूममधून बाहेर निघून गेला. त्याला आत्तासुद्धा आशा होती की त्याची बायको त्याला थांबवेल आणि त्याचे बोलणे मान्य करेल, परंतु दीप्तीने असे काहीही केले नाही. तिलासुद्धा खूप राग आला होता की अशा कठीण प्रसंगी हा मला अशी धमकी देऊ शकतो. याचा अर्थ आमचे नाते फक्त याची गरज पूर्ण करण्यासाठीच आहे का? म्हणून तो मला दुसरी बाई आणण्याची धमकी देत आहे. हळूहळू असेच अजून दोन महिने निघून गेले. एके दिवशी संध्याकाळी प्रशांत घरी आला तेव्हा त्याच्यासोबत एक सुंदर मुलगीसुद्धा होती. तिला पाहतच दीप्तीला खूप राग आला. तेवढ्यातच प्रशांत म्हणाला, तुला जेवढे दुःख धरायचे आहेत तेवढे एवढे दुःख धर, पण बाहेर सोफ्यावर बसून धर. आता माझ्या बेडरूममध्ये ही असले असेल लवकरच मी हिच्यासोबत लग्न करणार आहे. दीप्ती एका जागी उभी होती. तिच्या डोक्यात आता पाणी आले होते. प्रशांत पुढे म्हणाला, तसेही आपल्या लग्नाला पाच वर्ष झाले आहेत, परंतु अजूनपर्यंत तू आई बनू शकली नाहीस. कितीतरी लोकांनी मला या अगोदरच सांगितले होते की तू दुसरे लग्न कर, परंतु मी आपल्या प्रेमापोटी कोणाच्याही बोलण्याकडे जास्त लक्ष दिले नाही. परंतु आता मला सुद्धा बाप बनायचे आहे, म्हणून तू माझ्या आयुष्यातून निघून जा. तेव्हा दीप्ती म्हणाली, काय गॅरंटी आहे की ही सुद्धा तुमच्या बाळाची आई बनेल? तेव्हा प्रशांत निर्लज्जपणे हसत म्हणाला, कारण ही प्रेग्नेंट आहे. या वेळेला मी सर्व गोष्टी पाहूनच पाऊल पुढे टाकले आहे. प्रशांतच्या या अशा बोलण्यावर दीप्ती हसू लागली. तिच्या अशा अचानकपणे हसण्याने प्रशांतचा चेहरा उतरला होता. त्याच्या चेहऱ्यावरचे रंगच उडून गेले होते. तरीसुद्धा आपल्या चेहऱ्यावर खोटे हास्य आणत तो म्हणाला, तू वेडी झाली आहेस का? तेव्हा दीप्ती कडक आवाजात म्हणाली, खूपच विचार करून पाऊल टाकले होते ना तुम्ही मिस्टर प्रशांत, आणि ही प्रेग्नेंटसुद्धा झाली आहे, बरोबर ना? अभिनंदन प्रशांत, तू बाप होणार आहेस. पण तू अशाच प्रकारे बाप बनू शकतोस, कारण कदाचित तुला माहीत नसेल सत्य काय आहे. तेव्हा प्रशांत गोंधळलेल्या अवस्थेत म्हणाला, कोणते सत्य? कोणत्या सत्याविषयी तू बोलत आहेस? तेव्हा अगदी शांतपणे दीप्ती म्हणाली, तुम्हाला आठवते का, आईबाबांचा अपघात होण्याअगोदर एक आठवड्याआधी आपण आपल्या दोघांच्या सर्व तपासण्या करून घेतल्या होत्या. त्या तपासण्यांचे सर्व रिपोर्ट्स आले आहेत, पण तुम्ही तर ते सर्व रिपोर्ट्स पाहणे विसरूनच गेलात. परंतु ते सर्व रिपोर्ट मी वाचले आहेत.
त्या रिपोर्टमध्ये स्पष्ट लिहिले आहे की माझ्यामध्ये कोणतीही कमी नाही आहे. कमी जर कोणामध्ये असेल तर मी तुमच्यामध्ये आहे. त्यामध्ये असे स्पष्टपणे लिहिले आहे. खरं तर ही गोष्ट तुम्हाला सांगून मला मा तुमचे मन दुखवायचे नव्हते, म्हणून मी ती गोष्ट तुम्हाला अजूनपर्यंत सांगितली नाही. पण नाही सांगितले ते एका अर्थाने बरेच झाले. त्यामुळे तुमचे खरे रूप माझ्यासमोर आले, नाहीतर तुमचे हे खरे रूप कधीच माझ्यासमोर आले नसते. आजपासून मिस्टर प्रशांत तुम्ही स्वतंत्र आहात. तुमचे नवीन आयुष्य, नवीन बायको आणि नवीन बाळ तुमचे तुमच्याकडेच राहू द्या. माझे आता इथे काहीच काम नाही. मी आता माझ्या घरी जात आहे. आता यापुढे माझा वकीलच तुमच्याबरोबर बोलेल. दीप्तीचे असे बोलणे ऐकल्यावर प्रशांत डोक्यावर हात ठेवून जागीच बसला. त्याने स्वप्नातसुद्धा असा विचार केला नव्हता की आयुष्याचे रंग असे क्षणार्धात बदलतील. तो परिपूर्ण देखणा आणि हुशार असल्याचा त्याला स्वतःचा अभिमान होता. त्याच्या आयुष्यात पैशाची कमतरता नाही, पण आज अचानकपणे त्यांचे आयुष्य निस्तेज झाले आहे. त्याच्या डोळ्यासमोर दीप्तीची बॅग भरून तिथून निघून गेली. दीप्ती त्याच्यापासून दूर झाल्यामुळे तिच्या आईबाबांची संपत्तीसुद्धा त्याच्या हातातून निघून गेली होती आणि त्याची प्रेयसीसुद्धा माहीत नाही कोणाचे बाळ प्रशांतच्या माथी मारत होती. त्यामुळे तीसुद्धा एका कोपऱ्यात शांतपणे उभी होती. पण थोड्या वेळात तीसुद्धा गपचूप तिथून निघून गेली, कारण प्रशांत आला तिच्याकडे पाहतसुद्धा नव्हता. तसे तर तिचे पितळ उघडे पडले होते, कारण ज्या बाळाला प्रशांतचा आहे असे सांगून ती त्याच्या आयुष्यात जागा निर्माण करण्याचा प्रयत्न करत होती, ते बाळ तर प्रशांतचे नव्हतेच. प्रशांतचा संसार आता उद्ध्वस्त झाला होता. हळूहळू हीच गोष्ट त्यांच्या घरच्यांना आणि सर्व नातेवाईकांना समजली. त्यामुळे प्रशांत आता कोणाच्याही नजरेस नजर देण्याचा लायक राहिला नव्हता. त्याला वाटले होते की आपल्या बायकोचा आत्मविश्वास करून तिला चांगलीच अद्दल घडवूया, परंतु असे करण्याची त्यालाच खूप मोठी शिक्षा मिळाली होती. त्यामुळे अहंकार करून वाईट काळात मुद्दाम कोणालाही दुःखाचे अश्रू देऊ नयेत. हा जीवनाचा एक खूप मोठा धडा आहे. नाहीतर तेच दुःख दुप्पट होऊन आपल्यालाच आयुष्यात परत येतात. याचीच प्रचित आज प्रशांतला झाली आहे. त्यानंतर प्रशांतने दीप्तीला पुन्हा आपल्या आयुष्यात येण्यासाठी खूप विनवण्या केल्या, परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये दीप्ती आता त्याच्या आयुष्यात परत येण्यास तयार नव्हती. त्यामुळे शेवटी मजबुरीने प्रशांतला घटस्फोटाच्या पेपरवर सही करावी लागली. दीप्ती आता प्रशांतला घटस्फोट देऊन आपल्या आईबाबांच्या घरात आरामात राहत आहे. सोबतच ती एका अनाथाश्रमाला जोडून समाजोपयोगी कार्यामध्ये जोडली गेली आहे. त्यामुळे तिच्या आयुष्यातील कमीपणासुद्धा दूर झाला आहे आणि तिचा वेळसुद्धा खूप चांगल्या प्रकारे जात आहे. भले तिचा नवरा तिच्यासोबत नाही तरी तिच्या मनाला एक प्रकारची शांती मिळाली आहे की तिने कोणाबरोबरही चुकीचे केले नाही आणि ज्याने तिच्यासोबत चुकीचे करण्याचा प्रयत्न केला त्याच्यासोबत ती आता नाही.
इकडे प्रशांत मात्र दिवसरात्र पश्चातापाच्या अग्नीमध्ये होरपळत आपले जीवन जगत आहे. त्याचे सौंदर्य आणि तारुण्य दुःखाच्या आणि नैराश्याच्या ओझ्याखाली क्षीण झाले आहे. नातेवाईकांनीही त्याची फारशी पर्वा केली नाही. त्याच्या आईवडिलांनाही त्याची खूप लाज वाटू लागली, कारण संपूर्ण कुटुंबातील कोणीही असे वाईट कृत्य केले नव्हते. कारण घरात लग्नाची बायको असताना सुद्धा तो कुठल्याही प्रेमिकेला घरापर्यंत घेऊन आला होता. प्रशांतला त्याच्या अहंकाराची शिक्षा आता एक एकदा नाही तर आयुष्यभरासाठी भेटली होती. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या Marathi कथा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.